अहिल्यानगरमधील विवाहित जिहादवादी अस्लम सय्यदनं स्वतःची ओळख माने म्हणून सांगून 17 वर्षाच्या अल्लड हिंदू मुलीला लव जिहादच्या ट्रॅपमध्ये अडकवत असल्याचं स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आल्यामुळं जागरूक नागरिकांनी थापाड्या जिहाद्याला दिला चोप. मोहिनीनगरमधील हिंदू समाजाची अल्लड मुलगी आईचा खराब झालेला मोबाईल दुरुस्तीसाठी अस्लम नावाच्या इस्लामी शरियावादी दुकानदाराकडे दिला. सुरुवातीला जिहाद्यासोबत साधी वाटणारी ओळख नंतर तिच्या आयुष्यात संकट घेऊन आली. एके दिवशी जिहादी अस्लमनं अचानक या मुलीला मेसेज करून प्रेमात भुलवण्यास्पद बोलण्याचा यशस्वी प्रयत्न केला. ती संभ्रमात असतानाच त्यानं या नाबालिक मुलीच्या वयाचा आणि अल्लडपणाचा फायदा घेत तिला भेटण्याचा आग्रह धरला. पण भेटण्यास नकार दिल्यावर तर त्यानं बिचारीला जबरदस्तीनं धमकावत भेटायला बोलवलं. घाबरलेल्या या मुलीनं नाईलाजानं होकार दिला आणि त्याला भेटण्यासाठी ती गेली. जिहादी अस्लम तिला एका कॅफेमध्ये घेऊन गेला, जिथं त्यानं तिच्या जवळ येण्याचा आणि तिच्या चारित्र्यावर डाग लावण्याचा घाणेरडा प्रयत्न केला. तिच्या मनात भीती, संताप आणि असहाय्यता होती, पण तिनं धैर्यानं त्या जिहाद्याला विरोध केला. काही लोकांनी परिस्थिती ओळखून पोलिसांना बोलावलं. पोलिसांनी तिला ठाण्यात आणलं. आज तिच्यावर झालेल्या अन्यायाविरोधात आवाज उठवलेला आहे. तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. हे तिचं धाडस म्हणजे प्रत्येक मुलीसाठी एक संदेश, म्हणजे अन्यायाविरुद्ध न डगमगता उभं राहणं. पण ह्या इस्लामी सय्यद सारख्या जिहादी नराधमांपासून हिंदू समाजाच्या मुलींचं रक्षण व्हावं यासाठी लवकरात लवकर हिंदू मुलींच्या आयुष्याशी खेळणाऱ्या लव जिहाद्यांच्या विरोधात कठोरात कठोर कायद्याची मागणी सकल हिंदू समाजाकडून करण्यात येत आहे.